Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
जिल्ह्यात ५ महिन्यात ७९ शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मार्च महिन्यात सर्वाधिक २४ शेतकऱ्यांनी संपवली आपली जीवनयात्रा. विदर्भात अजूनही शेतकरी आत्महत्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. BULDHANA जिल्ह्यात १ जानेवारी ते २५ मे २०२४ या ५ महिन्याच्या काळात तब्बल ७९ शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये मार्च महिन्यात सर्वाधिक २४ शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. विविध कारणांमुळे आत्महत्या केलेल्या ७९ शेतकऱ्यांपैकी ४ शेतकऱ्यांच्या आत्महत्या पात्र तर २ अपात्र ठरल्या असून ७३ शेतकरी आत्महत्यांची प्रकरणे शासन दरबारी चौकशीसाठी प्रलंबित आहेत.